हॅलो, मी आज तुम्हाला तीन पिल्लं याची गोष्ट सांगणार आहे. एक दिवस एका पोरीच्या आईने लाडू केले केले होते. मग कोंबडीचे पिल्लांना लाडू खायचे होते. तर मग ते म्हणत होते, मला आम्हाला लाडू करून दे. त्यांची आई म्हणते, नुसते नाही होत, सामान लागतं, दूध, रवा आणि बाकीचं सामान लागेल, ते कोण आणणार? तर मग पिल्ले म्हणतील, आम्ही घेऊन येऊ. तर मग ते सामान घेऊन येतात. इतक्यात एक उंदीर आला, त्यांनी रवा खाऊन टाकला. मनी माऊ आली आणि तिने रवा खाऊन टाकला. आणि मुंगी ताईने मुंगी ताईने पण साखर खाऊन टाकली. कोंबडी येऊन पाहते तर काय, सगळं झालं गायब. पण ते पिल्ले रडले नाही. तर मग ते परत दुकानात गेले. दुकानवाल्याने विचारलं, आता काय पाहिजे करून? तर मग ते म्हण ते सामान घेऊन वापस आले आणि मग सामान ठेवून लपून बसले. इतक्यात उंदीर मामा आला. तो रवाला रांगोळी समजून खाऊ लागला. तो तिथे तुतू तुतू करून पळून गेला. मग मिनी मावशी आली, त्याने ना त्याने पण रव्याला खायला सुरुवात केली, पण ते म्हणते तोंड मधलं तोंड मधलं पळा असं करून पळून गेली. मग मुंगीताई आली आणि मग तिने ना साखर खाऊन बघितलं तर ते पळा पळा असं म्हणून सगळे पळून गेले. मग पिल्लं कसे फजिती झाले, खूप सुटत बसले आणि मग परत सामान घेऊन घरी आले. मग कोंबडीने लाडू केले. मग पिल्लीने आनंदीने सगळे पिल्लींनी लाडू खाल्ले. अशी होती तीन पिल्लं याची गोष्ट.